काय माहिती आहे मित्रांनो, प्रियंकाला मी केलंय घराची कारभारीण. तर इकडे बघा, ए थांब, घराची कारभारीण केलंय मी.
अ, गप बसा, मला जाऊ द्या घरी.
ए साक्षी, तिला मागणं धर ग.
मला येणी घालून येऊ द्या तुम्हाला.
थांब, येणे ना, हा थांब.
तोडता धावून येऊ द्या की.
तर हिला केलंय घराची कारभार.
आयो,
म्हणलं पांडूला काय म्हणलं, पांडूला म्हणलं तू टेन्शन घेऊ नको, मला पण लय जीवाला ताप होतोय, समध्याच्या जीवाला ताप होतोय.
गप बसा तुम्ही.
आपण घरात कोणतरी प्रमुख करू, सात्या मेळ्याने गोळ्याने आपण संधी नांदू.
हात सोडा तुमचा हात.
मग काय करायचं म्हणलं, काय करू, प्रियंकाला कारभारीण करायचं ठरवलं. समजा व्यवहार पाणी ए टी एम पासून तिच्याकडे द्यायचं. मग तुम्हाला सांगतो, तिच्याकडे दिलं ए टी एम, ती म्हणली हे काय असलं, काय म्हणते त्याला, म्हणलं ए टी एम.
काहीच कळत नाही त्यांना.
म्हणली कुठं घालायचं
आयो, कसं
बया, म्हणली कसलं पण कागद माझ्या हातात देताना येड लावता मला. म्हणलं म्हणलं मग काय द्यायचं, काय पाहिजे तुझ्या हातात. मग ती काय म्हणली माहिती आहे का,
अगं बाय, काय कसं बोलताय?
ती म्हणली मला माहित आहे कारभारीन झालं की कमरेला चाव्या देतात. मी राधाला म्हणलं राधा ही दहा रुपये धरण बारकं कुलूप घेऊन ये ग. ती गेली, दुकानदाराने कॉल केला, म्हणला भाऊ तेरा रुपयाला कुलूप आहे.
हात सोडा माझा.
मग तेरा रुपयाचं एक बारकं कुलूप आणलं आणि
वहिनीला फुटून पाहिजे.
थांब की, आणि एक बारकं कुलूप दिलं, चावी दिली तिच्या कमरेला. मित्रांनो त्या दिवशी ती घराची कारभारीण दहा वाजता केली आणि समध्यांच्या शुभेच्छा आल्या, टाळ्यांचा गडगडाट झाला.
केल्या अहो तुमच्यापाशी.
आहे की आहे का समधे जोते, दहा वाजता हिला कारभारीण बनवलं, चावी दहाला दिली, दोनला चावी हरवली, तीन वाजता निळी काळी केली तिने. कशामुळे माहिती आहे का, चावीच हरवली ह्याने, ही कारभारी नाही वय. मग सकाळ सकाळ बँकवाली आली,
काय पण बोलतात.
म्हणली Somnath Waghmare,
डोक्यावर पडलेलं का घरी पण तसंच आहे.
हो Somnath Waghmare कोण आहे? मी म्हणलं मीच आहे. मग ते म्हणले ठीक आहे, म्हणले तुम्ही काय नोटीस पाठवून पण जोते, ते म्हणले नोटीस वारंवार पाठवून सुद्धा तुम्ही बँकेचं लोन भरलं नाही, चला गाडीत बसा. म्हणलं मी कारभारी नाही,
ठीक.
कारभारी हिने उचला, हिला उचल, ही लागली तर मग ब- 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 म- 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 ब- ब- ती म्हणली काय शेवटची इच्छा काय, पोरगी पाजायची. ती म्हणली पोरगी पाजायची या. मग पोरगी पाजली आणि हिला नेलं बँकवाल्याने गाडी टाकून. मी निवांत बसलो, कारण कारभारी शेवट कसं सुटून यायचं तिच्या हातात. हिला नेली शिवाजी चौकात सोडली.
वरच्या चौकात सोडली. मला कॉल केला ब्या हिने, म्हणली न्यायला या की, म्हणले ये की आता घरी आली. आता बघ कारभारीन झाली म्हणल्यावर मला सांग गिरणीला कोण गेलं पाहिजे? दळण आणाय कोण गेलं पाहिजे?
यांनी. वहिनी.
गिरणीला गेले, गिरणीची पहिली उधारी होती, हिला गिरणीत कोंडून ठेवली अर्धा तास. मी गेलो सोडून आले. आता किराणा दुकानला कोण गेलं पाहिजे?
तुम्ही.
हा कारभारीन कोण आहे?
यांनी.
कारभारीन हे म्हणल्यावर किराणा दुकानला गेले, पैसे घेऊन गेले, सावध झाले, पण ह्या दारातनं गेले आणि रस्ता चुकली येताना, आणि ग किराणा दुकान तर घराच्याच मागं, रस्ता चुकली.
हम्म. हम्म.
मग लागले रडायला. मला म्हणले मी चुकली रस्ता घ्यायला. म्हणलं कुठल्या किराणा दुकानला गेले काय की.
हम्म.
मग मी हिला हुडकायला वरल्या गल्लीत खाल्ल्या गल्लीत समध्या गल्ल्या हुडकून काढले. मी काय कटाळलो, दोन तासाने हिला म्हणलं लोकेशन टाक.
हम्म.
हिने लोकेशन टाकलं, लोकेशन ऑन केल्यावर मला कुठलं दिसलं, म्हणलं हे तर घरातलंच लोकेशन आहे.
हम्म.
म्हणली, मी म्हणलं घरातच बसून माझी चेष्टा करते का? नाही म्हणली, घरात बघतोय घरात नाही. तर मी पाठीमागचा दरवाजा उघडला तर घराच्या पाठीमाग होती आणि तिथल्या तिथं गल्ली चुकली होती.
हम्म.
तरी बिल्डिंग मधल्या वरच्या बाया बघायच्या, म्हणल्या प्रियंका का रडते, ही पण वर बायांकडे बघायची, ह्या बायांना बघितल्यानं वाटतंय. आणि मी गेलो म्हणलं अगं प्रियंका इथंच आपलं घर आहे, हो इथं दार आहे, हो इथं दार आपलं. अन बया तरी मला अंदाजच आलता, मला वाटलंच होतं हीच आपलं घर. आणि बया तर का सोनालीची मम्मी वरनं बघते की रोज आपल्या घरी असतात किंवा. अरे देवा म्हणलं आता प्रियंका तू असं केल्यावर कसं व्हायचं म्हणलं.
हम्म.
मग काय नाही तुला सांगतो, त्या बँकवाल्याने तुला सांगतो उचलून नेल्या पसना.
हम्म. शांत.
आणि आता हिला घराची मालकीन केलं, मग घरापुरतंच बघायचं का नाही हिने.
हम्म. हम्म.
शेजाऱ्याची भांडणं लागले, हा दोघांच्या नवरा बायकोची भांडणं, आणि ही गेली तावाचा पदर फेदर खाऊन अशी म्हणली काय सप
त्यांनी जायचं. कोणाला?
पांढरं डोळं केलं हिने आणि परत उठले, आ, आ. बाई मी कुठं आली म्हणली बाहेरात आली का, म्हणली मी बाहेरात आली. म्हणलं प्रियंका आपण घरापुरतं मालक आहे, दुसऱ्या घरात नसतं डोकून बघायचं. बया म्हणली पण कोडून कसली जोरात मारली, कसली मारली म्हणली बया. मला तर म्हणली आकाश माहेरच दिसलं की म्हणली. म्हणलं आपण घरापुरतं मालक आहे, तिथं नसतं जायचं म्हणलं. बया म्हणली आता मी घराची मालकी नाही, मला काय सांगायचं नाही म्हणले. पुढल्या महिन्यात दोन एकर जमीन घ्यायची बारामती. म्हणलं पाच तारखेला या झालंय हे आपलं रूम भाडं आलंय हप्ता त्याचं बघा म्हणलं. बया मी विसरले, असे भानात काय पण बोलते म्हणले.
कारभारी नाही म्हणून.
कर बरे ना म्हणून कशाचं काय तुला सांगतो. दवाखान्यात गेलो, त्या दवाखान्यात गेलतो.
हम्म.
आता किती त्या बेडवर तुला सांगतो एक पाच मिनिटाची ओळख झाली कोणाची, ही जी एक त्या पण पो तिची पण पोरगी म्हणजे आजारी होती. मग ह्या दोघींची अशी ओळख झाली. तर ह्या दोघींच्या पाठ गप्पा मी ऐकल्या.
हम्म.
गप्पा काय माहिती आहे का, ही म्हणते होय का आपण दोघीत पेट्रोल पंप टाकायचा का.
पेट्रोल पंप टाकायचा. आणि ती बाया म्हणते बाया आणि लायसनला जाते ती एक कोटी. आणि ही काय म्हणजे माझ्याकडे आयडिया आहे की काय अशा ठिकाणी टाकायचा कोणी तिथं आलंच नाही पाहिजे, दिसलाच नाही पाहिजे पंप कोणाला, अशा ठिकाणी टाकायचा. म्हणले मग पैसा घ्यायचं कळायचं नाही.
हा ऐकताय ह्यांचं पोलीस याड लावतात.
अरे देवा. बरं आता मला सांग,
त्याच्यामुळे तर घरी नाही आलं वाटतं झालं.
इकडे बघ जोते, आता ही डॉक्टर आलं, डॉक्टर म्हणलं इमर्जन्सी म्हणलं ही औषध घेऊन या.
हम्म. हा.
खाली गेली, काय रस्ता चुकलं, कॅन्टीनलाच गेली.
हो ना.
कॅन्टीन पशी जाऊन उभं राहिले राहिले ती माणूस म्हणला काय काय बघताय?
काय बघ.
नाही म्हणले मला वडील भारी सोडा येतात म्हणले, नुसतं असं बेसना दोन बोट टच करायचं असं असं सोडायचं म्हणले, आणि बेसन असं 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 कालवायचं म्हणले, आणि काय टेस्ट येते चार बोटं लावल्या खाली.
नाही चालले.
मी गेलो, अय म्हणलं काय, म्हणलं अगं पोरगी तिथं आयसीयू मध्ये मेडिकल बया. आणि बाबा म्हणले आचार्य कसा मला गुलवतोय, ही आचार्य कसा मला नादी लावतो वड्याच्या.
त्या तुमचा हात अवघडला असता, मी धरते मोबाईल.
नाही नाही
तुमचा हात अवघडला, मी धरते मोबाईल, द्या द्या की धरते.
आचार्य कसा मला नादी लावतोय. आणि मी म्हणलं तुला तुला बड्डेला काय घ्यायचं का, तुला बड्डेला काय घ्यायचं? म्हणते मला ट्रॅक्टर. म्हणले ट्रॅक्टर कशाला? आणि म्हणले तुम्हाला काय कळतंय का, तुम्ही काय घराच्या बाहेर निघा कधी ते मर्दावणे म्हणले आठ हजार रुपये एकर आहे नांगर आहे.
वहिनी असं म्हणल्या मला.
वहिनी बोलला नसेल.
आणि बया आणि म्हणले मला
वाचतात तिथलं.
बया म्हणले माझ्या डोक्यात वाज झाल्या, तुम्हाला शपथ आहे कोणाला सांगितलं? म्हणलं नाही सांगत. आणि तिथं आली आले आणि तुला सांगतो डॉक्टर आले, अमेरिकेचे डॉक्टर आले ते, आणि ती सांगत होतं हो मॅडम ते तुमच्या मुलीला ते म्हणले मला म्हणले सांगा त्यांना.
हा.
मग डॉक्टर म्हणले काय भानगड आहे? म्हणलं तिला इंग्रजीत बोलायला लागतं, इंग्रजी इंग्रजीत बोला ती सांगा. हो I see what is this my हो what do want what हो हो I C वाची वाची केलं पांढरं डोळं केलं, पांढरं डोळं केलं तुला सांगतो पांढरं डोळं केलं आणि पडली खाली.
हा बस झालं, झालं का तुमचा अभिनय?
मग डॉक्टरने तस पांड्याचा कॉल मला आला, पांड्या मला बावड्या लवकर ये.
बघा ते लेकरं बघा काय करते. ए ओम.
म्हणलं का रे? म्हणलं वहिनीने पांढरं डोळं केल्यात तिथं घ्याय नाहीत पुण्याला हलवले बिली कशाला तरी. आयला म्हणलं काय काय झालं काय की म्हणलं. मग हे तोंडाला फेस आलता, तोंडाला फेस आलता, मग तोंडाचा फेस मोपला तर तीन लिटर भरला. ही हा झाली घराची कारभार बघितलं का? ही म्हणते बेहायचं नाही कधीच, कधीच बेहायचं नाही म्हणली, मी जोपर्यंत तुमच्या पाठीशी खंबीर आहे तोपर्यंत बेहायचं नाही म्हणली. हा म्हणली माझ्यासारखं मर्दासारखं राहायचं म्हणली, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजी जाताना हिला बितडा पाल दिसली, केलं पांढरं डोळं, पुन्हा सहा लिटर तोंडाला फेस.
कुठल्या दवाखान्यात घेतलं नाही. मग कांदा चोळ, लिंबू चोळ, पांढरं ते काय म्हणतात कापूर लाव तोंडाला, खेटराचा वास दे, परत सुधी आली.
हा.
म्हणलं मग परत मिलिटरीवाली बोलवली.
हम्म.
म्हणलं हिला असं काय घरात दिसलं की पोरीने म्हणलं पांढरं डोळं केलं.
हम्म.
मग त्यांनी तसलं मोठं दुर्बीण आणून बघितलं, किडू मुंगी काय काय दिसलं नाही.
तोंडात गेलं का? हा.
मग एक जणाच लक्ष गेलं भीती, मला ती पाण्याची पिलीला बेली. म्हणलं हे असं होय नाही.
हम्म.
म्हणलं काय असा विषय काय चालू नाही. मला म्हणत होती बेहायचं नाही या जगात कोणाला, जरा मर्दावणे राव. मग आता ती पळून गेली, मालकीन पळून गेल्या.
हम्म.
मालकीन म्हणतात माझ्या पोटात गुडगुड होतंय, कोणाला सांग नका, हा मला एक गोळ्या आणा. पण मालकीनेला विचारल्याशिवाय मी कुठलंही पाऊल उचलत नाही. मित्रांनो आज गावाकडे आलोय तर तुम्हाला सांगतो ऑल फॅमिली आली. तर ही आहे माझी बहीण, ही आहे माझी भाची, ताईच्या जावची मुलगी, ही पण बहीण आहे.
नको. नको.
नाव सांग. ज्योती, स्वाती, ही ज्योती आणि ही ही तिघी जण बहिणी त्या, एक दोन तीन.
किती वेळा सांगू स्वाती?
आणि ही सख्यात चुलत बहिणी आहेत माझ्या. पण ती आता तिकडे काय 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 करते ज्योती? तू जॉब करते.
जॉब करते.
हा, तू काय करते?
इंजिनियर.
इंजिनिअरिंग. तू काय करते?
मी काय नाही घरी.
ह्यांना करून घालते. काय नाही तर <clears throat> all family आलो, भारी वाटलं, एन्जॉय चालू. बसल्या बसल्या हसवतोय. जो ते म्या रुबाबात एक जणाला लय सहकुशीने रुबाबात पाकिट पाच पाच हजाराची वाटले.
हा.
एक पॉकेट वाटलं पण दुसरं वाटू वाटा नाही.
हम्म. हा.
राधू म्हणून पप्पा दुसऱ्या नावचं लिहिलेलं आहे ते दिलं पाहिजे. गपय म्हणलं, दात तोंडच हाणीन म्हणलं तुझं, गबस म्हणलं.
हा.
हीच एक पॉकेट गेलं तर माझा जीव खालीवर होतोय म्हणलं. दोन पॉकेट घरी आणली, अर्धा तास रडत होतो, अर्धा तास एक पॉकेट कुठल्या रुबाबात दिलं म्हणलं. तेव्हा पडदे आड गेलो, एका खुली फिली लावून घेतली. म्हणलं समा इथून पुढं टाळ्यांना कधी बळी पडायचं नाही. कुणी कौतिक केलं, कुणी पाठीवर थाप टाकली, अजिबात म्हणलं बांधून जायचं नाही म्हणलं, अंगलट येतंय म्हणलं लय, कोणाला काय करायचं नाही, लय अवघड आहे. बरं कधी येत आहे तुम्ही बारामतीला? कधी येते
सुट्टी भेटल्यावर.
सुट्टी भेटल्यावर? हा बरं. तू जॉब काय करते सांग, किती पेमेंट आहे तुला?
आठ पॉईंट पाच पॅकेज.
हा आठ पॉईंट पाच म्हणजे आठ लाख रुपये वर्षाचं पॉकेट आहे तुझं. हिचं चालू आहे आता तुझं. बरं नवरदेव चांगला असला कोण एकदम बागायत, दुकान हे पाहिजेत घरचं, माझ्या भाचीचं सुट्टीचं ह्याचं जमवायचं, ह्याच वर्षी धुमधडाका करून टाकायचं. नवरदेव चांगला असलं तर आवर्जून मला सांगा काय आका. आणि आकाला मी बारामतीला घेऊन जाणार आहे दोन तीन दिवस. येणार ना तिकडं? जमतंय ठीक. तर छान वाटलं. कसं वाटलं?
छान वाटलं.
हा किती दिवसातनं भेटतोय?
चार वर्षातून.
चार वर्षातनं.
बरं ठीक आहे. बावड्या इथं होता तेव्हा पण असं हसवायचं ना. हा हो का, मी आलो की ह्यांना करमत नाही, येऊन बसते तर बावड्या काहीतरी सणाळ ह्याला, त्यांना पण माहित आहे समज, त्याला तेल न मीठ काहीच नसतं. ब ही पण हसत्यात, नाही हसले की मग तुम्हाला सांगतो माझ्या कुचा असत्यात, नाही हसल्यावर हा लगेच तुम्हाला सांगतो त्यांना माहित आहे बावड्या मारतो, मग कुच देत असतो मी. म्हणा बावड्याचा विजय असो. केते नाही.
गुड.
बरं चला आता एकदा प्रियंकाला आपण एकदा फिरसे रिंगणात संध्याकाळ घेऊ काय नवीन डायलॉग वर. हा तर आजपासून प्रियंकाला काय म्हणायचं?
कारभारी मालकीन.
मालकीन, घराची मालकीन. हा चला ठीक आहे. इकडे बघा समधी, इकडे बघा.
बाय.
बरं कसं वाटलं ब्लॉग काय नक्की कमेंट करून सांगा.